स्टुडंट,
Hello teacher.
बघा मुलांनो, आपण परिसर भाग एक मध्ये भारत देशाचा नकाशा बघितला. तर आपल्या भारत देशामध्ये एकूण किती घटक राज्य आहेत?
एकोणतीस.
एकोणतीस घटक राज्य मिळून आपला संपूर्ण भारत देश बनलेला आहे. मग हे जे एकोणतीस घटक राज्य आहे हे सहजासहजी आपल्या लक्षात राहत नाही. तर मग हे लक्षात ठेवण्यासाठी आणि एक ते दोन मिनिटांमध्ये संपूर्ण घटक राज्य सांगण्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. एक संस्कृत श्लोक आहे. तो श्लोक जर तुम्ही पाठ केला तर तुम्हाला आपले एकोणतीस घटक राज्य ही सहज सांगता येतील. मग तो श्लोक कोणता आहे बघा. राम नाम जपते, राम नाम जपते अत्री अत्री मत घुसियाऊ, राम नाम जपते अत्री मत घुसियाऊ, पंक में पंक में उगो हमी, पंक में उगो हमी अही के अही के छवि झाऊ. आता हा जो श्लोक आहे या श्लोकापासून आपल्याला आपले घटक राज्य सहज सांगता येतील. पहिले आपण एवढा श्लोक घेऊ. राम नाम जपते, रा म ना म ज प ते. मग सांगा बरं, रावरून कोणतं राज्य येतं?
राजस्थान.
मोठ्याने बोलायचं. म वरून
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश, नावरून
नागालँड.
म वरून
मणिपूर.
मणिपूर, ज वरून
जम्मू काश्मीर.
जम्मू काश्मीर, पुढे प वरून
काश्मीर. पश्चिम बंगाल.
पश्चिम बंगाल आणि ते वरून
तेलंगणा.
तेलंगणा. बघा या श्लोकावरून किती राज्य मिळाली? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. त्याच्यानंतर पुढचा श्लोक आपण एवढा घेऊ. हा काय? अत्री काय पुढे? मत घुसी आ उ. अ वरून आसाम, त्रिवरून
आसाम. त्रिपुरा.
त्रिपुरा, म वरून
महाराष्ट्र.
महाराष्ट्र, त वरून
तमिळनाडू.
तमिळ
नाडू.
नाडू. त्याच्यानंतर पुढे येतं उ वरून
गुजरात.
सी वरून
सिक्कीम.
आ वरून
आंध्र प्रदेश.
आंध्र,
प्रदेश.
उ वरून
उत्तर प्रदेश.
उत्तर.
प्रदेश.
मग पुढच्या श्लोकावरून किती राज्य मिळाली? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. त्याच्यानंतर पंक मे उगो हमी. पंक मे उ गो ह मी. मग प प वरून कोणतं राज्य?
पंजाब.
पंजाब. क वरून
कर्नाटक.
कर्नाटक. मे वरून
मेघालय.
मेघालय. हा, त्याच्यानंतर उ वरून
उत्तराखंड. खंड.
उत्तराखंड. पुढे गो वरून ह वरून
गोवा. हरियाणा.
हरी आणि मी वरून
मिझोराम.
मिझोराम.